नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. आज अपेक्षेप्रमाणे वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई झालेली आहे आणि त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सातत्याने जी मागणी केली जात होती की वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा लावा, वाल्मिक कराडवर कठोर कलम लावा, त्यातली पहिली पायरी आता उचलली गेलेली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन महिना उलटून गेला तरी या हत्येचे सूत्रधार पकडले कसे जात नाहीत? त्यांना राजकीय अभय आहे का? ते धनंजय मुंडेंच्या जवळचे असल्यामुळे त्यांच्याविरुद्ध कारवाई होणार का नाही? का जसं दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत प्रकरणात घडलं तसं अपेक्षा उंचावली जाणार आणि कारवाई मात्र काहीही होणार नाही? असे अनेक प्रश्न महाराष्ट्राला पडले होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या विषयात सातत्यपूर्ण भूमिका जर कोणी घेतली असेल तर ती भाजपाचे आमदार, सत्ताधारी पक्षाचे भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी घेतलेली आहे. मृत्युमुखी पावलेले संतोष देशमुख हेही भाजपचेच कार्यकर्ते होते, म्हणजे असं नाही आहे. आणि त्यामुळे या प्रकरणाचा अतिशय गांभीर्याने तपास करणं, सोक्षमोक्ष लावणं आवश्यक होतं. गेली वर्ष दोन वर्ष आपण बघितलं असेल तर संपूर्ण मराठवाडा जातीयवादामुळे पेटवण्याचे अनेक प्रयत्न झाले आणि त्यामुळे कधी नाही इतकी वाईट परिस्थिती मराठवाड्यात अनेक ठिकाणी निर्माण झालेली आहे. शाळेतल्या मुली देखील एकमेकांशी जर त्या जातीच्या असतील तरच बोलणं, नाहीतर तुम्हाला ग्रुपमध्ये घेणार नाही, अशा प्रकारचे विषय शाळकरी मुलींपर्यंत जर जात असतील, गावागावामध्ये लोक एकमेकांचा त्याच्या जातीवरनं विचार करत असतील की आपल्याच जातीतल्या लोकांच्या दुकानातनं घ्यायचं, त्याच डॉक्टरांकडे जायचं, त्याच वकिलांकडे जायचं, असा विचार जर महाराष्ट्रातल्या काही भागात होत असेल तर ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर जेव्हा एखादी अशी घटना घडते आणि त्याला जातीय रंग देण्याचे, म्हणजे मराठा विरुद्ध वंजारी किंवा मराठा विरुद्ध ब्राह्मण, कारण मुख्यमंत्री ब्राह्मण आहे, गृहमंत्री ब्राह्मण आहे, ज्याच्यावर आरोप आहे तो वंजारी आहे, जो मारला गेला तो मराठा आहे, आणि त्यामुळे अशा प्रकारचा जातीयवाद करणारे करामती नेते महाराष्ट्रात कमी नाही आहेत आणि त्यामुळे या प्रकरणात जी काही कारवाई करायची ती प्रत्येक पाऊल सावधगिरीने टाकत करणं आवश्यक होतं. कारण एरवी असं जेव्हा प्रकरण घडतं तेव्हा पोलीस तडकाफडकी कारवाई करतात, राजकीय नेतृत्व पोलिसांना उद्युक्त करतं की मला रिझल्ट पाहिजे, मला 3 दिवसात सगळ्या संशयितांना, आरोपींना अटक करून झालेली पाहिजे. पण इथे प्रकरण असं आहे की आरोपी गुन्हेगार असला तरी तो आपल्या जातीचा आहे म्हणून तो निर्दोष असणार असं वाटणाऱ्यांची संख्या मोठी आहे आणि आरोप सिद्ध न होताच तो त्या जातीचा आहे म्हणून तो दोषी असणारच असं वाटणाऱ्यांची संख्या मोठी आहे. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या न्यायाची अपेक्षा करता तेव्हा राज्यकर्त्याला अतिशय सावध पावलं उचलावी लागतात. ज्या मागण्या केल्या जात होत्या की मृत संतोष देशमुख यांच्या परिवारातल्या लोकांनी, धनंजय देशमुख असतील इतरांनी त्यांना धमक्या आल्याचं सांगून त्या आधारे त्याला खुनाच्या गुन्ह्यामध्ये अडकवा, त्याला खंडणीखोरीच्या गुन्ह्यामध्ये अडकवा अशी मागणी करणं, त्या आधारावर अटक केली जाऊ शकते. पण या गोष्टी कोर्टामध्ये टिकणार आहेत का त्याचा देखील विचार करणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे कोर्टात ज्या गोष्टी टिकतील, कोर्टाला ज्या गोष्टी पटतील असे पुरावे यायला थोडा वेळ लागला तरी चालेल, पण ही केस टाईट ठेवायची, त्याच्यातनं पाय काढण्याचे मार्ग कमीत कमी उपलब्ध असले पाहिजेत. खरं तर तो उपलब्धच असता कामा नये. आणि त्या अनुसार CID, SIT आपलं तपास करत होती. मकोका हा संघटित गुन्हेगारीसाठी वापरला जातो. म्हणजे महाराष्ट्र सरकारने त्या काळात टाडा आणलेला होता, जो दहशतवाद विरोधी अतिशय कडक कायदा होता. सर्वोच्च न्यायालयाने तो टाडा हाणून पाडला की अशा प्रकारचा कायदा आपण आणू शकत नाही. याचं कारण टाडाच्या ज्या तरतुदी होत्या त्याच्यामध्ये जर तुम्ही टाडाच्या अंतर्गत अटक केली असेल तर तुम्ही महिनोन महिने तुम्ही तुरुंगात राहू शकायचा. टाडा रद्द झाल्यावर अशा प्रकारचे जे गुन्हेगार आहेत, जे खंडणीखोरी, हत्याकांड, स्मगलिंग, म्हणजे जो गुन्हा एकट्याने केला जात नाही, जो समूहाने केला जातो, ज्याच्यासाठी जो सूत्रधार असतो तो स्वतः गुन्हा करत नाही पण आपल्या हस्तकांकडनं गुन्हा करवून घेतो, त्याच्यासाठी पैशाचा मोठ्या प्रमाणावर इकडनं तिकडे वापर होतो, असे गुन्हे पकडणं कठीण असतं आणि त्याच्यामुळे त्यांना अतिशय कडक तरतुदी असलेला कायदा करणं आवश्यक होतं. आणि त्याच्यातनंच MCOCA, Maharashtra Control of Organised Crime Act, त्याची रचना निर्मिती करण्यात आली. हा कायदा न्यायालयाच्या कसोटीवर टिकलेला आहे आणि त्यामुळे हा कायदा जर लावून त्याच्याखाली अटक करायची असेल की ज्याच्यामुळे सहजासहजी जामीन मिळणं मुश्किल होतं, तर त्यासाठी योग्य फिल्डिंग लावणं आवश्यक होतं. आणि मला असं वाटतंय आज वाल्मिक कराड विरुद्ध मकोका लावण्यात आला याचा अर्थ त्याच्यासाठी लागणारी जी तयारी असते ती तयारी पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारची अवस्था उत्तर प्रदेशमध्येही झाली होती आणि अशी जेव्हा अवस्था होते, जेव्हा लोक गुन्हेगारांकडेही, खुन्यांकडेही, बलात्काऱ्यांकडेही तो आपल्या जातीचा आहे म्हणून तो निर्दोष असणार किंवा तो आपल्या जातीचा आहे म्हणून त्याच्या विरुद्ध अत्याचार केले जातात अशा भावनेने बघते, तेव्हा पोलिसांचं काम अतिशय अवघड होतं. कारण अशा प्रकारे अटक केली की त्याच्यातनं जातीय दंगे, कोणीतरी आत्मदहन करण्याचा प्रयत्न आज बीडमध्येही केला, तो खरा खोटा हा पुढचा भाग आहे. काल धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवर चढले आणि त्यांनी, कारण बरोबर आहे, महिनाभर उलटून गेलाय आणि न्याय कधी मिळणार ही भावना असणं, आणि आत्तापर्यंत आजूबाजूला एवढी उदाहरणं आहेत की ज्याच्यामध्ये न्यायासाठी लोकांच्या चपला झिजल्या, अनेक वर्ष काढावी लागली पण न्याय मिळाला नाही आणि त्यामुळे आपल्या बाबतीत असं तर होणार नाही ना, ही भीती असते. ती भीती देखील त्याला कारणीभूत ठरते. पण या बाबतीत मला असं वाटतंय की मुद्दा फक्त वाल्मिक कराडपुरता आणि धनंजय मुंडेंपुरता किंवा त्यांच्या संबंधांपुरता मर्यादित नाही आहे. आता वेगवेगळ्या TV चॅनलवर वेगवेगळे कार्यकर्त्यांकडनं वाल्मिक कराडनी जमा केलेली संपत्ती, पुण्यामध्ये घेतलेले फ्लॅट, कोणाला काय दिलं, त्याचे शस्त्रपरवाने, हे सगळे तपशील उघड व्हायला लागलेले आहेत. पण जसंही म्हणलं की हा मुद्दा फक्त वाल्मिक कराड किंवा फक्त बीडपुरता मर्यादित नाही आहे. असे लोक महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये तयार झालेले आहेत आणि अनेकदा त्यासाठी त्या त्या जिल्ह्यातले पालकमंत्री त्यांचा यामध्ये अगदी असं नाही म्हणणार हात असतो, पण त्यांची जबाबदारी याच्यामध्ये नाकारता येणार नाही. तुम्ही ज्या जिल्ह्याचे पालक आहात तिथे जर अशा प्रकारे कोणी वाल्मिक कराड तुमच्या नावाने गोष्टी करत असेल, अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या, त्यांनी काय करायचं काय नाही करायचं, एक समांतर व्यवस्था जर चालवत असेल तर ही व्यवस्था मुळासकट उखडून टाकणं आवश्यक आहे आणि बीड ही त्याची सुरुवात आहे. तुम्ही एक गोष्ट बघितली असेल, जेव्हापासनं हे वाल्मिक कराड प्रकरण तापलंय, अगदी नवीन सरकारमधले एकही पालकमंत्री झाले म्हणून आनंद झालेले लोक सकाळ, दुपार, संध्याकाळ टीव्हीवर येऊन काही बाही बोलत नाही आहेत. सगळ्यांनी जिभेला लगाम लावलेले आहेत, कारण त्यांना मेसेज गेलेला आहे की अशा प्रकारची जर घटना जी बीडमध्ये घडली तशा प्रकारची घटना जर दुसऱ्या कुठल्या जिल्ह्यात झाली तर तिथेही अशाच प्रकारची कारवाई करण्यात येईल. आज जर तुम्ही अजित पवारांचं स्टेटमेंट ऐकलं असेल, कारण त्याच्यावर चर्चा आली की धनंजय मुंडे अजित पवारांना भेटायला गेले, काय कारण असावं वगैरे. अजित पवारांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की यंत्रणा त्यांचं काम करत आहेत, जो कोणी दोषी आहे त्याच्याविरुद्ध कारवाई केली जाईल. आणि हा माइंडसेट बदलणं महाराष्ट्रात अतिशय महत्त्वाचं आहे. तो जर बदलला नाही तर महाराष्ट्राची अधोगती, खास करून हा जो सगळा भाग आहे म्हणजे एक मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, पालघरमधला रायगड धरला तर एक महाराष्ट्र आणि या परिघाबाहेरचा एक दुसरा महाराष्ट्र, असं चित्र होणं हे महाराष्ट्रासाठी शोभादायक नाही आहे. आणि त्यामुळे ही परिस्थिती सुधारण्याची ही योग्य वेळ आहे. कालच अमित शहांनी शिर्डीमध्ये सांगितलं, श्रद्धा आणि सबुरी हे आमचे गुण आहेत. साईबाबांचा अर्थात ते श्रद्धा सबुरी साईबाबांचा संदेश असतो. भाजपानेही तो संदेश घेतलेला आहे, पण इथे सबुरी असणं आवश्यक आहे. गेल्या अनुभवांमुळे आपलं असं झालेलं असतं की याही वेळेला तसंच होणार अशी खात्री असते. मला असं वाटतं की राजकीय अपरिहार्यता असताना त्यातनं मार्ग काढून पुढे जायचं आणि जेव्हा अशी एखादी संधी मिळते तेव्हा त्या संधीचा फायदा घेऊन ही जी जळमटं व्यवस्थेभोवती साचलेली असतात ती साफ करायची, हाच मार्ग त्यातला योग्य मार्ग आहे. तो मार्ग महाराष्ट्रात वापरला जातोय. मला असं वाटतं वाल्मिक कराडभोवती फास आवळला जात आहे आणि यातनं एक गोष्ट होणार आहे, ती म्हणजे ही जी बेबंदशाही बीड जिल्ह्यात चालू होती ती कायमच्यासाठी संपणार आहे आणि तशीच अवस्था बीड पाठोपाठ अन्य जिल्ह्यात झाली तरी आश्चर्य वाटणार नाही. आणि त्यामुळे मनात कितीही एक वादळ असलं, त्याला एन्झायटी म्हणतो, हे कधी संपणार हे असलं तरी शांतता राखणं, संयम राखणं आणि स्वतःची जात, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन अशा गुन्ह्यांकडे बघणं आवश्यक आहे. तरच महाराष्ट्र जो यापूर्वी होता तो भविष्यात राहणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.